गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. राहुरी येथील डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचे पडघम वाजू लागल्यामुळं कारखाना परिसरात अनेक हालचालींना वेग आलाय. यातच राहुरी कारखाना येथील राष्ट्रीय साखर कामगार युनियन शिवाजीनगर यांच्या वतीनं तनपुरे सहकारी साखर कारखान्यामध्ये निवडणुकीसाठी अरुण तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली जनसेवा मंडळ, रामचंद्र शेटे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी विकास मंडळ, अमृत धुमाळ यांच्या नेतृत्वाखाली कारखाना बचाव कृती समिती हे 3 पॅनल उभे आहेत. या प्रत्येक पॅनलच्या कामगार हितासाठी काय भूमिका असणार आहेत याविषयी बुधवारी 21 मेला सकाळी 9 वाजता लक्ष्मीनारायण मंदिर प्रांगणामध्ये कामगार मेळाव्याचं आयोजन केलं गेलंय. इथं 3 पॅनलना आपली कामगारांप्रती भूमिका जाहीर करावी. ज्या पॅनलची भूमिका सर्व कामगारांना मान्य राहील, जे मंडळ कामगार हिताचे निर्णय घेईल त्यांच्या पाठीशी कामगार एकमताने उभे राहतील, अशी भूमिका कामगार युनियनचे अध्यक्ष गजानन दगडू निमसे आणि सचिव सचिन काळे यांनी पत्रकार परिषदेमध्ये मांडली आहे.
मी गजानन दगडू निमसे, अध्यक्ष, राष्ट्रीय कामगार युनियन श्री शिवाजीनगर. आता राहुरी कारखान्याचे इलेक्शन चालू झाले आणि त्या इलेक्शनमध्ये कामगाराची भूमिका मांडण्यासाठी मी इथे उभा आहे. आता सध्या कारखान्याचे 3 पॅनल झालेले आहेत आणि त्या पॅनलच्या मधून कामगाराचं थकीत देण्यासंदर्भात आम्ही विचारविनिमय करणार आहे. प्रथमतः आम्ही आमच्या कामगार युनियनमार्फत स्वतःची मिटिंग घेतली. त्यानंतर सर्व कामगाराला एकत्र बसून त्यांच्याशी विचारविनिमय करून व आता आपण सध्या कोणत्या पॅनलशी संपर्क करायचा, तर त्यामध्ये आमच्या सर्व कामगाराच्या वतीने असं ठरलं का प्रत्येक मंडळाला आपण सगळं भेटून घ्यायचं आणि आम्ही दिनांक 18 21/5/25 रोजी सकाळी 9 वाजता लक्ष्मीनारायण मंदिर येथे मिटिंग आयोजित केली कामगाराची. त्यामध्ये सर्व पॅनलला मी आमंत्रित केलं आहे आणि त्यांनी प्रत्येक पॅनलनी त्यांचे स्वतःचं कामगाराबद्दल जे देणं आहे त्याबद्दल त्यांचं काय विजन आहे, कामगाराकरता ते काय करणार आहेत आणि कसं पद्धतीने देणं देणार आहेत. आत्तापर्यंत त्यांचं प्रत्येक पॅनलचं असं म्हणणं आहे का कारखान्यात फार तोटा आहे, बँकेचं कर्ज आहे, इतर देणी आहेत, हे देत असताना कामगारता देण्याबद्दल कुठेही नाव निघत नाही, पुढे त्याचा बोध होत नाही आणि प्रत्येक वेळी कामगाराच्या नावाने चर्चा होती की कामगार उपोषण करतात, कामगार कारखाना बंद पाडायला आहे, परंतु खरी वास्तवता तशी नाही आहे. आजपर्यंत कामगारांनी प्रत्येक संचालक मंडळाला, प्रत्येक बॉडीला सहकार्य केलं आहे. त्या सहकार्यामुळेच आजपर्यंत कारखाना चालू आहे. प्रत्येक वेळेस कारखाना चालू करत असताना कारखान्याचा सीजन असेल त्यावेळेस सीजनमध्ये तुम्हाला लेबर भरती असेल, त्यावेळेस काही पैशाची अडचण असेल, त्या प्रत्येक वेळेस कामगारांनी मागं घेऊन स्वतःचे पैसे त्या सीजन करता वापरायला करता दिले. तर आपल्या वाटलं आपला कारखाना चालू राहायला पाहिजे. कारखाना चालू राहिला तर सभासद, शेतकरी, व्यापारी सगळ्यांचे त्यामधून आर्थिक उन्नती होती. आणि प्रत्येक आम्ही सहकार्य केलं आहे आणि सहकार्य केल्यामुळेच आज जे 138 कोटी थकलेत हे केवळ थोडे थोडे करून आतापर्यंत झाले. केवळ कामगारांनी सहकार्य केलं, त्यांची भावना चांगली होती, त्यामुळे जो रक्कम थकीत झाली. तरी आता उद्याच्या मेळाव्यात आम्ही त्यांना आव्हान केले, त्यांनी प्रत्येक यावं, कारखाना चालू करावा, त्यांना आम्ही कारखाना चालू करण्याबद्दल शुभेच्छा देतो. परंतु त्याबरोबरच कारखान्याचे कामगाराचं देणे संदर्भात त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं, आमचं जे कसं देणार ते दाखवावं. आणि ते त्यांची मिटिंग झाल्यानंतर प्रत्येक मंडळाचं आम्ही सगळं ऐकून घेऊ आणि त्यानंतर आमची परत कामगार एक मेळावा लावणार आहेत आणि त्या मेळाव्यामध्ये आम्ही आमचं काय असेल भूमिका ती स्पष्ट करू.
डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या होऊ घातलेल्या पंचवार्षिक निवडणुकीच्या निमित्ताने आज आम्ही राष्ट्रीय साखर कामगार युनियनच्या माध्यमातून या ठिकाणी या निवडणुकीमध्ये होऊ घातलेल्या या उद्याच्या निवडणुकीत कारखाना कामगारांच्या बद्दल जी थकीत मोठी रक्कम थकलेली आहे कामगारांची, सुमारे 138 कोटीची येणी आहे, ती मिळण्याकरता आताच आमच्या सहकाऱ्यांनी अनेक भूमिका आपल्याला विशद केलेल्या आहे. परंतु त्यापैकी या ठिकाणी जे आज आम्ही सकाळी आमच्या युनियनची मिटिंग घेतल्यानंतर कारखाना बचाव कृती समितीचे अध्यक्ष अमृत काका धुमाळ असतील, त्यानंतर शेतकरी मंडळाचे अध्यक्ष रामचंद्र चिमाजी शेटे पाटील असतील, त्याचप्रमाणे जनसेवा मंडळाचे अध्यक्ष माननीय अरुण साहेब तनपुरे साहेब असतील, यांना सर्वांना प्रत्यक्ष भेटीद्वारे आम्ही निवेदन दिलेलं आहे की आत्ताच आमच्या युनियनमार्फत ठरलेल्या दिनांक 21/5/2025 वार बुधवार रोजी कामगार मेळाव्याचं आम्ही आयोजन केलेलं आहे आणि त्या मेळाव्यामध्ये येऊन आपण आपल्या मंडळाची जी कामगारांची देणी देण्याविषयीची भूमिका आहे ती विशद करावी व त्यावेळेस येऊन कामगारांना आपण आपल्या मंडळाचं विजन सांगावं. नव्हे नव्हे तर आपल्या जाहीरनाम्यामध्ये कामगारांची देणी कशी देणार आहात त्याबद्दलही आपण विस्तृत असा उल्लेख करावा की जेणेकरून कामगारांना देखील उद्याच्या निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांचा विचार करता येईल. व याद्वारे अजून एक गोष्ट मी आपणास स्पष्ट करू इच्छितो की गेल्या अनेक वर्षापासून कारखाना बंद आहे, परंतु कारखाना बंदचं खापर सातत्याने कारखाना कामगारांवरती फोडलं जातं, तर परंतु ती बाब अतिशय चुकीची आहे. कारण की कारखाना बंद पडत असताना केवळ आणि केवळ या राज्यकर्त्यांच्या व या राजकीय मंडळींच्या नाकर्तेपणामुळे कारखाना बंद पडलेला आहे. नाचता येईना अंगण वाकडे अशी परिस्थिती आहे. कामगारांना पुढं करून त्यांचं पाप ते आमच्या आडून झाकण्याचा प्रयत्न करतात. ही गोष्ट अतिशय चुकीची आहे. कारण की ज्या ज्या वेळेला कारखान्याला आर्थिक तुटवडा भासला त्या त्या वेळेला कामगारांनी पगार न घेता या कारखान्याची ओव्हर ऑइलिंग असेल, या कारखान्याची लेबर भरती असेल, या कारखान्याचे वेगवेगळे इतर काही काम असतील, त्या सर्वांसाठी कारखान्याच्या कर्मचाऱ्याने त्यावेळेला पगार हा घेतलेला नाही. उलट पगाराचे पैसे या संचालक मंडळाला वापरायला दिलेले आहेत. ही खरी ही सत्य बाब आहे व ही खरी जनतेसमोर आली पाहिजे, हाच यातून आमचा मानस आहे. कामगारांनी आजपर्यंत कारखान्याला वेळोवेळी जी मदत केली म्हणून आता हे इलेक्शन होत आहे, नाहीतर याच्यापूर्वी 10 वर्षापूर्वीच कारखाना बंद पडला असता. परंतु या ठिकाणी हे कुठलेही राजकीय मंडळी या ठिकाणी मान्य करणार नाही. परंतु यातून आम्ही एकच नमूद करू इच्छितो की कामगारांची 138 कोटींची जी देणी आहे ती आपण यापुढे भविष्यामध्ये कशी देणार आहात. कारखान्याची होऊ घातलेली जी निवडणूक आहे ती आपण जेवढ्या तत्परतेने आणि निडरपणे लढत आहात तेवढ्याच तत्परतेने कामगारांचा पैसा कामगारांना मिळेल का अशी आशा देखील या कामगारांची आहे आणि ती त्या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी आपलं मंडळ सर्वतोपरी काय सहकार्य करेल हे आपण किमान लेखी किंवा आपल्या जाहीरनाम्यामध्ये जर कामगारांना दिलं तर इथून पुढं मला वाटतं कामगारांचा हा वनवास थांबेल.
यावेळी राष्ट्रीय साखर कामगार युनियनचे उपाध्यक्ष अर्जुन दुशिंग, सदस्य सीताराम नालकर, दिलीपराव कोहकडे, रामभाऊ ढोकणे, बाळासाहेब तारडे, नामदेव ढसाळ, राजेंद्र गागरे, सुरेश तनपुरे, कैलास झावरे, शिवाजी नालकर, वसंत बर्डे, ईश्वर दुधे, संपत जाधव, बाबासाहेब मुसमाडे यांची या पत्रकार परिषदेला उपस्थिती होती. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये 85,000च्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये 25,000चे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त 20 एप्रिल ते 30 जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. 7719047007, Sangamner.